आम्ही काम 100% करणार. कोल्हे साहेबांच्या नावामध्येच भरपूर काय आहे. अमोल कोल्हे म्हणजे संसदेमध्ये लोकांनी वारंवार बघितलेलं आहे, यूट्यूबवरती भाषणं असतील अगदी प्रभावीपणे, तर ज्या भाषणांमुळे समोरचं सगळं सभागृह एकटा शेजारला सगळं सभागृह शांत करायचा, ही अशी सरस्वती त्यांच्या जिभेवरती खेळत आहेत. आता त्या ठिकाणी काहींनी त्यांचा अपप्रचार केला गेला का संपर्क कमी पडला, परंतु जो माणूस पेपरमध्ये बसला, 5 वर्षामध्ये तीनदा संसदरत्न किताब हा काही आज सहज मिळवता येत नाही किंवा तो सत्तेतले खासदार नव्हते, त्याच्यामुळे सहज बा आला किताब त्या माझ्या जवळच आहे. ज्यावेळेस संसदरत्न किताब मिळतो त्यावेळेस त्याला सगळ्या क्रायटेरिया, कामांची मागणी, संसदेतली भाषणं, समाजामधली जनतेतली असणारी त्यांचे सगळे परिचय, या सगळ्याचा क्रायटेरिया बघूनच त्या ठिकाणी मार्क दिले जातात. 5 वर्षामध्ये तीनदा त्या ठिकाणी त्यांनी संसदरत्न मिळाला म्हणजे ते ह्या खासदारकीमध्ये 100% पास झालेले आहेत. फर्स्ट राऊंडमध्ये जाऊन जाऊन पहिल्यांदा तीनदा संसदरत्न मिळणार हा एकमेव महाराष्ट्रातील पहिला खासदार असेल. आणि चालू वर्षी खासदारांच्या यादीमध्ये प्रभावीपणे भाषण करणारा देशामधला 30 नंबरचा खासदार आपला आहे. म्हणजे आपल्या सर्वांचं भाग्य आपला असे, आपल्याला एक तर तरुण, उमदा आणि काम करणारा. आता प्रत्येक भाषेमध्ये खासदार साहेब समोरच्या मंडळींच्या पहिले जे शिवाजी यायचं, परंतु खऱ्या अर्थाने अमोल कोल्हे संसदेत गेल्यानंतर जे संभाजीराजेंनी सुद्धा घोषणा ही एक आता नवीन प्रत्येक जणांना देणं भाग पाडलं, म्हणजे ही तुमची कर्तव्य झाली, हे तुमच्यामुळे तुम्ही या ठिकाणी पठार भागावरती काही विचार करू नका. 100% खासदार तुम्ही होणार आहात, परंतु फक्त विशेष बाकी ज्याला काही आमच्या शरीरावर ना कमी द्या, आमको सामने कमी द्या, ते आम्ही हक्काने सांगू, तुम्ही का बसा मोहित ढमालेंना सांगू.
बॅकलॉग इकडे भरून काढ.
येस, एवढं पाहिजे आम्हाला.